काय खाली दाखवतोय तुला?
बारामतीमध्ये आलो बघा आता आणि आल्यावरती आईने ना काय काय केलंय ती म्हणलं दाखव. आज हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे या. तर काय काय असतं ते, कशामुळे असतं ते आईला विचारावं म्हणलं. माझ्यापेक्षा जास्त आईला माहिती, आईला कळतं या. आणि आईला विश्वास नव्हता बसत की मी खरंच येईन म्हणून. प्रियंका आईला सांगते ताई येणार आहेत येणार आहेत. आई म्हणते एवढ्या कार्यक्रमासाठी ताई येत असते इतक्या लांब.
आज सकाळी प्रियंका मला म्हणले आत्या हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवायचा आहे. म्हणलं ठेवू.
हा.
मग म्हणले काय सामान आणि कसं ठेवायचं?
हा.
मग पूजाला म्हणलं ती नाही होय म्हणले तर आपण ठेवू म्हणलं.
हा.
मी आणि ती दुकानात ते सामान घेऊन येते, काय पान सुपारी आणि तिळगुळ.
हा. मग इथं नाही, मग तिकडे आणून द्यायचं.
आणि मग करू म्हणलं. आणि मग सोमाला लावलं तिने काहीतरी आणायला.
हा.
सोमाने आणलं दोन पान सुपारी काहीतरी आणलं, तसलं लुटायचं काय सामान आणलं नाही.
हा.
मग जाऊ म्हणलं आता तिकडं.
हा.
मग आज रथ सप्तमी आहे, त्याच्यामुळं आजचा दिवस आहे महत्वाचा दिवस, कार्यक्रम, हा कार्यक्रम करायचा.
हा. हा हा. मग हळदी कुंका हो चहा पण घेऊन आले.
हा हा
चहा नको, चहा नको मला.
अहो एक घ्यायचं सगळ्यांना. नग चहा ना, चहा नाही प्यायला बाई.
भूक लय लागली होती मला. गाडी घेऊन आहे ना येताना जेवण केलं, सकाळपासून जेवण नव्हतं केलं. न खरंच नाही.
भाऊजाचा मान कर की दोन गोष्ट तर घे की,
तुम्हाला मी परत चहा देणार नाही.
पण नंतर पिते. तर आईने नाही तर देवाऱ्यापाशी बरंच काय काय ठेवलंय ते दाखवा म्हणलं.
दोन गोष्ट तर पी
आणि का इकडं घोड्याचा फोटो पण आणलाय, सात घोडे तर ही कशामुळं आणि त्याला हळदी कुंकू लावून पुजलंय
पोरं इथं चालू. आत्या धरा चहा.
होय.
पण.
आत्या चहा.
हा ते आज ते होय कुणी का आणलं फोटो?
तू आणलाय होय? होय. कसं आहे? हा.
ते फोटो कशासाठी लागतो?
छान आहे, छान.
आज सूर्यनारायण घोड्यावर बसून प्रवास करत असतो म्हणून ती आज हा प्रवास करीत असतो.
हा. हा, घोड्यावर बसून सूर्यनारायण रथात प्रवास करतात बरोबर आहे. सात घोडा असतात रथाला.
नाही रथ, हा रथात देव बसलेला असतो आणि सूर्य घोडा असतात ती.
हा. मग तेच आणायचं सूर्यनारायणाचाच फोटो मग.
हा मग ते आहे की सूर्यनारायण ते काय त्याच्या पाठीशी
हा सूर्य म्हणजे असं आहे ना तसे.
का मम्मी? मी म्हणलं सूर्यनारायणालाच खाली बोलायचं जात जाता.
नाही, आहे फोटो छान आहे.
आणि ते काय फोटो कुठं आहे तिथं? मग त्याची वाहन आहे म्हणून राणी म्हणले आज फोटो आणायला लागतात. मग मला आणतो गेली तिकडं, तर मग तिने मग आणून दिला, लावला त्याला हळदी कुकू लावलं, वात उदबत्ती केली, पूजा केली.
आमच्या घरी बी लावलाय मी. हा हा, असंच आणला का? हो सेम, सगळ्यांना सेम आणलंय बिल्डिंग मध्ये आमच्या.
आणि मग ती ती सूर्यनारायणाचं सकाळी मी हे काढलं, सूर्यनारायण काढला, त्याला ओवासलं, त्याला वात
दोघींचा चहा राहिला. चहा राहिला.
थांबते थोड्या वेळ.
उदबत्ती केली.
इथं
ती काय प्रसाद दाखवते ती ती प्रसाद सगळा ठेवला थोडा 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 करून, थोडा थोडा करून प्रसाद ठेवलाय.
हा कुंकू आणलं ना हा बघा. आमच्या घरचं. हा
तर ताईला आले आले नवाला वाटायला लागलं आईने काय केलं म्हणून.
हा, ती म्हणलं काय काय ठेवलंय देवाला पुढे, तेव्हा आई सांगायला लागली सात घोड्यांना ते धान्य असतं या.
हो
आणि फोटो पण दाखवायला इकडे आली. तर म्हणलं तुम्हाला पण सांगावं दाखवा. पूजाने तर दाखवलंच असेल पण म्हणलं मी पण दाखवावं सांगावं.
चल
तर इथं देवारा कशी आहे काय?
ती आज काय करते ती एक ही घेते, ती एक लोटकं घेते ती, त्यात दूध गॅसवर ठेवायचं, उतू लावायचं, गॅस पुंजायचा सजू सजू स्वच्छ करून, आणि गॅसवर दूध उतू लावायचं आणि इथं निवड दाखवायचा.
हा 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 हा.
होय. आमची सासू असलं काय सांगतच नाही आणि करत पण नाही, त्याच्यामुळे मला काय माहितीच नाही. तू पण कधी सांगितलं नाही, पहिल्यांदा पहिल्यांदा सांगितलंय.
मग तुम्हाला विचारलं तर मी सांगून तुला. आता पुसाच्या महिन्यातलं ती रविवार धरायचं बळच बाय, असं कर बाय, तसं कर बाय, तसं कर बाय.
हो, केलं सगळं केलं का नाही?
हा. आणि मग आता मला सकाळी विचारलं असतं तर नसतं का मी सांगितलं?
आता मलाच माहिती नाही, तुला काय विचारू.
बरं बघ काय काय.
सकाळपासून माझ्या मागे चाललेत काम.
हं. ह्याला किती असे लागतंय वाढू करायला.
हे काय हो? हो काय आणि इथं धान्य ठेवलंय बरं का. हो हो, इथं तांदूळ, इथं मटकीची डाळ, इथं हरभऱ्याची डाळ, इथं हरभरा, इथं मुगाची डाळ, तुरीची डाळ, शेंगदाणं, मूग आणि तीळ.
जरा हे मोबाईल मोबाईल.
आणि तिकडं तिळगुळ सुपारी आहे.
आणि ती दूध ते ते दूध दुधाची
तर दूध हो, इथं वरती दूध ठेवलंय.
या सूर्यनारायणाचं सकाळी चित्तार काढलंय, त्याला वासलं.
तर हा इथंच. हा
मग आजचे दिवस असतं हे आज महत्व सूर्यनारायणाचा. उद्यापासून देव रथात बसणार, हाल्या झोपणार त्याला आणि हाल्या हाल्या करीत देव ती दिवस दमा आणि चालणार.
हा दमाने दमाने चलत नसतं.
मग उद्यापासून मोठा दिवस झाला. हा.
अगं दमाने जास्त काय नसतंय. काय होतं विषय फक्त माहितीये का, ज्यावेळेस रात्र मोठी असते ना त्यावेळेस आहे ना, आता कसं 6:30 वाजता ही होतं, दिवस मावळतो, तसं ना त्या टायमिंगला ज्यावेळेस दिवस रात्र मोठी असते ना 5:30 वाजता दिवस मावळण्याकडे निघतो.
दिवस.
एक तास लेट मावळतो आणि एक तास लवकर उगवतो.
बरोबर.
तेव्हा रात्र मोठी होते, दिवस रात्र लहान आणि दिवस मोठा होतो.
बरं तुला एवढं कळतं, मग कवापासून दिवस आकारतो सांग.
ती होय संक्रांतीपासून तीळ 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 दिवस मोठा होतो आणि रात्र आकडती.
मोठा होतो, आकारतो कवापासून? नाही
ती 6 महिन्यांनी पलटी मारतात, ती इतकं नाही माहिती.
नाही नाही, तुला एवढं माहिती ना माझ्या म्हणूनच जास्त. मग दिवस कवापासून आकारतो आणि कवापासून लांबतो एवढं सांग मग.
जास्त जास्त नाही ग, जास्त नाही माहिती, फक्त अंधार नाही ना 6 वाजता 6:30 वाजता जी दिवस मावळायचा ना ती लवकरच मावळतो. आज आता ह्या टायमिंगला आता दिवस मोठा झाला ना बघतो 8 वाजूस तर उजेड असतो.
7ला दिवस मावळतो आता. पहिला 6ला मावळाचा, आता 7ला दिवस मावळतो.
हा
मग थोडं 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 रात थोडी थोडी करता रात मोठी होईल, रात मोठी होणार, दिवस मोठा होणार आणि रात बारीक होणार.
लवकरच. मला इतकी माहिती नाही पण त्याच्यातलं सांगितलं.
आणि आता आता शाळू दिवस म्हणतात ना, दिवस बारीक असतो आणि रात्र मोठी असते. मग आता ही रथ सप्तमीपासून ना दिवस मोठा होतो आणि रात बारीक होते. मग आता त्याच्यामुळं आजचा दिवस हळदी कुकाचा कार्यक्रम आहे.
हा त्याच्यामुळेच म्हणलं
आता प्रियंकाच्या हळदी कुकाचा कार्यक्रम ठेवला, आम्ही तिकडे जाणार आहे आता हळदी कुकाला.
म्हणलं हाय हळदी कुंकाचा कार्यक्रम संक्रांतीला पण आडवं होतं. प्रियंकाने बोलवलं, इथं बारामतीतच आहे माझी तिथली एक भाची, तिने पण सांगितलं होतं पण तिथं येणं झालं नाही मला. तर म्हणलं आज बोलवलंय, आज हाय शेवटचा दिवस ही उपवासाचा पण, त्याच्यामुळं जावं म्हणलं हळदी कुंकाचा कार्यक्रम नको नको म्हणायला. त्यांनी पण म्हणले चला. प्रियंका पण इतका आग्रह करते सकाळपासून. सकाळच्या व्हिडिओ मध्ये रडली हो क्या पोरांनी किती वाईट दिलं तुला बघितलं का?
<laughs> सोमा तिकून यायला लावायला, ही पोरं इकडून यायला लावायला.
सोमा इकडून, सागर शंभू इकडून, आणि मला फोन केलाय त्याच्यात मी सगळं हाय हे सांगितलं खरं.
आपा तर आधीच रडून आलते तिला.
ती मला म्हणली होती शंभूला सांगा.
हं.
हा? आणि सगळं
सगळ्यांनी चौकून एक बाजू घेतली, तिला तिच्या कोण बोलाय कोणच नाही, एकलीच पडली मग.
पण मी काय कोणाचीच बाजू नाही घेतली. तिने मला सांगितलं तीच मी सांगितलं होतं, पण या पोरांनी लावलं याड.
हं.
तिला ती म्हणलं, परत मी फोन केला, म्हणलं का ग प्रियंका व्हिडिओ बघितल्यावरती मला आधी नव्हतं माहिती, व्हिडिओ पूर्ण बघितला आणि मग म्हणलं, तर म्हणले काय नाही ताई, मला असंच मलाच कळलं नाही म्हणले, रडायला चालू म्हणले. आपा पण आधी बोलून गेलतो.
सगळे चौकून बोलायला लागले, मग तिला काय म्हणे माझ्याकडून कोणच नाही म्हणे.
हा.
मग एवढं आपदून सबदून करायचं, ह्याला खाया घालायचं आणि शेवट मलाच नाव ठेवते.
आधी मग काय, हा. आणि काय पण केलं, पूजा पण मला सांगते, प्रियंका सांगते, मी पण ह्यांना सांगते.
मग त्याच्यामुळे तिला वाईट वाटलं.
आम्ही एकामेकाला सांगतच असतो, हे केलं ते केलं, त्याच्यात काय एवढं तेव्हा सांगितलं आणि कुणाला नव्हतं सांगितलं.
पण
तिने फक्त मला सांगितलं, पांडुमध्ये ह्याला फोन केला त्याला फोन केला, आणि त्याच्यात सोमा सोमा आणि त्याच्या सागरच्या आईचा फोन आला बरं का.
पांडू नाही सोमा म्हण, पांडू
मी प्रियंकाला बोलत होती तर प्रियंकाच्या मोबाईलवर, प्रियंका तर मला बोलत होती लगेच सोमाच्या मोबाईलवर, अगं मी राहिली की मला नाही इडली खायला सांगितलं, मला विसरली काय तू?
इडली खायला जायचंय.
हं.
सोमा म्हणला या अगं हिने सगळ्यांना फोन केलाय, इतक्या जणात कुणाला ध्यानात ठेवायचं, लय तिथं पण गमत केली. म्हणलं बावड्या तुला आल्यावर सांगते आता, म्हणलं आता गबस.
तिला ना होय नाही एवढ्या माणसाला मग एवढी माणसाला जेवढी बोलली तेवढी गोळा झाली ना, तिला पाहिलीचा तांदूळ भिजाय घालावा आणि करून घालावा.
कुठलं ग, पण तिने फक्त मलाच सांगते पूजाला, आम्ही तिघी एकामेकीला सांगतो, तुला पण सांगत नाही, आम्ही तिघी एकामेकीला सांगतो.
हम्म. हम्म. आता माझं काय झालं गेलं, आता तुमचंच आहे, तुम्हीच मग एकमेकीला सांगायचं, एकमेकीचं बघून करायचं, चुकलं वाकलं एकमेकीला सांगायचं.
आणि मग तीच करतो आम्ही. आणि ती बावड्यानी आणि त्याच्यात ह्या दोघांनी इथं शंभू आहे बघा.
नुसतं यायला लावलं या यांनी ना,
हा नुसतं कार मामीला यायला लावतं. हा मामीची बाजू नाही घेता आली तिला.
मामीला यायला लावलं, सागरनी ह्यांनी यायला लावलं, तिथे जाऊन खाते तिचे खाते देऊन यायला लावते ते.
हा? बघ की प्रियंका म्हणली
मामीने खायच नाही बोलवायला पाहिजे मग.
शंभूला सांगितलं, शंभू शाळेत जायच्या आधी खाऊन जाते आणि मी उरकते म्हणली पाठदिशी वर बघ.
त्याच्यावर मुंडकं घाल की म्हणजे गाठ पडल.
मगापासून त्या फ्रीजर मध्येच मुंडकं घालतोय या, थंडी वाजते एकतर.
फिर फिर उघडा केला या, त्यात मुंडकं घाल म्हणजे गार पडल बघ करून त्याचा. त्याला ना थंड वाजत, त्याला गरम होतं या.
मग हात हात पाय दुखत्यात, ती ही करतोय.
तर
एखादी गोळी खा की.
उलटी उडी लय भारी मारतोय, उलटी उडी बघितली ह्याने कशी मारली या.
कशाला मारीत असता हातावर बार करून तू सगळा
आग हाताव नाही, हात न टेकवता,
हात नाही टेकवता.
हात न टेकवता उलटी उडी मारतोय. व्हिडिओ पाठवलाय मला.
हं. अशी उलटी घेतली असं.
हा बघ की, हात न टेकवता हातावर भार कशाला.
हं. नको कशा बी उड्या मारीत जाऊ, गिचे राख पाय आदो करून मामासारखं. मामाने कसं पाय मोडून घेतला तसं गिचीन तुम्ही पाय मोडून. तर हळदी कुकाचा कार्यक्रम सक्रात झाल्यापासून एवढं 8-15 दिवस कवा बी करते ती रविवारी मध्ये आधी.
नाही घेत.
पण बायांच्या मनावर असतं. आमुष्या झाल्याच्या आज आमुष्या झाल्याच्या पुढं महिना संपतो आणि रथसप्तमी पुतवर असतं जणू ते बायाला, मग 4 तारखेपर्यंत असतं.
हा हा
मग आज शेवटचा दिवस आहे. मग शेवटच्या दिवशी प्रियंकाला म्हणलं आज शेवटचा दिवस आहे, चांगला आहे कर बाया म्हणलं. मग आता आम्ही तिकडे सगळीजण चाललो, ताई पूजा आम्ही.
हा मला म्हणली मी साडी घालते उरकते या लवकर, म्हणलं आलोय जवळ.
आम्हाला म्हणजे ताई आल्यावर करायचं, म्हणलं आता ताई आल्यावर म्हणल्यावर काय संध्याकाळचे 10च वाजायचे आता.
नाही आली की लवकर.
पण अगं तिथनं हळदी कुकू करायचं, पुन्हा घरी यायचं, स्वयंपाक करायचा, खायचं, झोपायचं.
हा मग स्वयंपाक मग यारवाळीच करून ठेवायचा की.
मग तिला म्हणलं तर ती म्हणली किती माणसं यायची आणि कुणाचा करायचा आणि त्यांना विचारून मग करू.
कोण म्हणजे दुसरी पण असते का जेवायला?
आपल्या घरची तिला म्हणली की मग मगाशी म्हणलं तर हाय टाइम तर कर म्हणलं दोन चार भाकरी.
हा हा, मग आम्ही सगळी चौकडून मिळून करतो की त्याला काय लागतंय तवा.
चला मग आता तिकडे जाऊ ना, तिथं तिथं करून खाऊन येऊ ना तर इथं करू.
हा हा चालतंय. उरकू उरकू मग आता. तर इथं पाया बिया पडते आता आणि जाते.
धर हळदी कुंकू वा.
हळदी कुंकू वाहू का पिल्या? धर मोबाईल सोन्या भैया इकडे ये.
हळदी कुंकू सुरू नारायणाला म्हणा.
आई म्हणते हळदी कुंकू वा सूर्यनारायणाला.
हे आहे का तिळ? आहे का तिळाचा निवड ठेव तिथं, तिळ ठेव.
तिळाचा नैवेद्य ठेवू का? आता मी पण उरकते, साडी ही घालते आणि मग जाते. आई म्हणते या इथं हळदी कुंकू वाहून हे कर म्हणते.
सासून नाही केलं तर आईला विचारायचं असतं, हाय आज काय आहे काय नाही. पूजा बी करीत नाही, प्रियंका करीत नाही, निदान म्हणलं आपण तर करावं. आपल्या मागे चट चालते ते म्हणलं मागे करून असं नाही तर.
केल्यावर माहिती होत हे माझं सासू नाही करीत परत. ए थांबाय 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 पिल्या थांबाय, कोण आहे?
ए कृष्णा काय त्यात?
कृष्णा थांब की, अरे थांब की.
ए काय त्यात आत्याला लागतंय की जे ते थोडं तीळ ठीक दो तिथं वाटेत तीळ इथं.
आय अजून कुठं आई? तीळ
हा ठेवते तो सूर्यनारायणापाशी थोडं पण पाय तू लिहिले का हळदी कुंकू?
झालं का? हा.
पहिल्या बाया हळदी कुंकू लावून पाय पडलं की म्हणायचे बाया पुरली किती वळा नाही. आज ज्या आईला वळा त्याच्या पुरीला वळा नसतं म्हणायचं. मी कुणी बी होती घरी, आपण कुणाला बी आणलं घरी चहा पाणी करायचं, हळदी कुंकू लावायचं आणि पाया पडायचं. बाया किती भारी पोरगी म्हणायची माझी, लय वळा नाही तुझ्या आईला लय वळा नसतं, मग तुला बी वळा नाही. कुणी झालं तर असं आलं घरी हळदी कुंकू लावायचं पाया पडायचं, आशीर्वाद भेटतो त्यांचा, त्यांचा आशीर्वाद असतो आपल्या मागे.
मी पडते की अगं सगळ्यांना, कुणी पण असू दे, सगळे म्हणतात ते भारी आहे. तर चला आता व्हिडिओला करते इथंच येईन. म्हणलं आली घरी इथं बारामतीत आणि आज हळदी कुंकाचं महत्व काय असतं काय असतं तुम्हाला तर माहितीच असेल, पण मला नव्हतं माहिती, त्याच्यामुळे आईकडनं मी माहिती करून घेतलं आणि तुम्हाला पण सांगितलं. तर इकडे बसल्या ती निवांत बघा.
चल जाऊ मग तिकडे.
हा ओके, आता आला इथं. तिथं हळदी कुंकू लावतानाच त्याची मिठी काय फ्रीजमध्ये उठली होती काय माहिती, फ्रीजमध्येच ते उघडत होता.
तसंच असतं ते शूटिंग करताना काय करताना मध्ये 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 करतात.
चला पांढरा कुठे गेला ग?
काय माहित ना.
नाही होय.
चला चलत जाऊ ना तर गाडीवर जाऊ.
चला आता उरकतो आणि जातो.
राण्या तू इथे का?
प्रियंका बाय.
चल की.